नमस्कार मैत्रिणींनो, मी भारती पाटील आणि स्वागत आहे तुमचं आपल्या किचनवर. तर अगदी दोन चमचे तेलामध्ये आपण बनवणार सुपर टेस्टी नाश्ता. त्यासाठी बघा कुरमुरे घेतलेत मी वाटीवर, स्वच्छ धुवून पाणी नितळून घ्यायचं. माझ्याकडे थोडेसे चणे होते नाश्त्यासाठी भिजवलेले, त्याच्यामध्ये तीन चार हिरव्या मिरच्या घालायच्या, एक इंच अद्रक घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालायचं, लसणाच्या दोन तीन पाकळ्या घालायच्या आणि मिक्सरला हे असं जाडसर वाटून घ्यायचं. आता ह्या चण्यांऐवजी तुम्ही बेसन वापरू शकता, टोमॅटो, कांदा किंवा भाज्या सुद्धा वापरू शकता. मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊन त्याच्यामध्ये आपण भिजवलेले कुरमुरे मिक्स करून घेऊ. आता त्याच्यासाठी चव येण्यासाठी बघा थोडंसं आलं लसूण घातले, थोडंसं चिली फ्लेक्स घातले, अर्धा चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट पावडर, चवीनुसार मीठ घालायचं. आणि मी इथे घातले याच्यामध्ये बाइंडिंगसाठी ज्वारीचं पीठ. घट्टसर डो करून घ्यायचा. हातावरती याच्या गोल गोल टिक्की तयार करून घ्यायच्या आणि मस्त फ्राय करून घ्यायच्या. हा बघा डो तयार झाला आपला. त्याच्या आपण टिक्की तयार करून घेऊ. पातळ करून घ्यायचं जेणेकरून दोन्ही साईडने व्यवस्थित ते भाजलं जावं आतपर्यंत. आणि अशा प्रकारे आपल्या तेवढ्या कुरमुऱ्यांच्या सहा टिक्की तयार झालेल्या आहेत. आपण त्याला फ्राय करूया. तर गॅसवरती कढई ठेवली मी फ्राय पॅन, दोन चमचे तेल घालायचं. खूप कमी तेल लागतं आणि खूप कमी तेलामध्ये कुरकुरीत आणि चटपटीत असा होणारा हा पदार्थ आहे. हलक्या फुलक्या भुकेसाठी, दुपारच्या नाश्त्यासाठी. आता ह्याला उलटी पलटी करत चांगलं दोन मिनिटं भाजून घ्यायचं. खूप छान कुरकुरीत आणि मस्त असा नाश्ता तयार होतो. घरच्या साहित्यात, कमी साहित्यात आणि हेल्दी असा नाश्ता कमी तेलात खायला खूप छान लागतो आणि चवसुद्धा खूप छान होते. आणि अशा प्रकारे आपल्या सर्व टिक्की भाजून झाले. त्याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि सर्व करू. चहासोबत, चटणीसोबत, केचपसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागतं, अप्रतिम चव येते ह्याला. रेसिपी आवडली तर तुम्ही सुद्धा करून बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करा.